नमस्कार, आपल्या cooking With Love या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत डोसा तव्याला चिटकू नये म्हणून काय काय उपाय करता येतात, किंवा डोसा किंवा उत्तप्पा आपण करतो तर तव्याला चिटकतो, तर तो चिटकू नये म्हणून काय करायचं ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगत आहे. तर त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. हे बघा, मस्त क्रिस्पी आपले डोसे तयार होणार आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण जे इडलीचं प्रमाण घेतो तेच बॅटर मी इथे घेतलेलं आहे. म्हणजे 4 वाटी तांदूळ घेतलेला आहे, त्यामध्ये 1 वाटी उडदाची डाळ आणि थोडीशी मुगाची डाळ घेतली आहे. ती 5 ते 6 तास भिजवलेली आहे. भिजवल्यानंतर आपण त्यातलं जे पाणी आहे काढून घेऊ आणि दुसरं पाणी टाकूया आणि ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त जाडही करायचं नाही आणि जास्त बारीकही करायचं नाही, अशा पद्धतीने आपण हे दळून घेऊयात. त्यानंतर मी यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे चांगलं मिश्रण मिक्स करून आपण 5 ते 6 तासासाठी ठेवून देऊया. इडलीसाठी पण बनवलेलं आहे, त्यामुळे मी हे थोडं घट्ट ठेवले, पाणी टाकलेलं नाही आहे, थोडं दाटसरच हे पीठ आहे. हे बघा, नंतर हे मस्त असं फॉर्मेट झालेलं आहे. आता आपण सुरुवातीला उत्तप्पा बनवूयात. तर गॅस आपल्याला मोठा फ्लेम करायचा आहे. त्यानंतर मी एक कांदा घेतलेला आहे. कांद्याचं आपण इथून भाग करूयात, 2 भाग करूया, कापून घेऊयात कांदा. त्यानंतर तवा चांगला गरम झाला आहे की नाही ते चेक करायचं. कसं तर हात चिटकवायचा नाही आहे, थोडा वर ठेवायचा आहे आणि गरम वाफा गॅसला लागला तर आपल्या हाताला लागल्या का समजायचं तवा गरम झालेला आहे. त्यानंतर मी थोडंसं तेल टाकलं आहे, माझ्याकडून थोडं जास्तच झालं, आणि ते तेल आपण या कांद्याच्या सहाय्याने फिरवायचं आहे पूर्ण तव्यावर. तेल एक्स्ट्रा झालेलं मी काढून घेतले. आता यानंतर आपण मिक्स करून ठेवलेलं बॅटर घेऊयात. हे बघा, आणि थोडं थोडं पळीच्या सहाय्याने आपण साईडला करून घेऊ.
हलक्या हाताने पसरलं जातं, चिटकत नाही. आता यामध्ये आपण म्हणजे तुम्ही उत्तप्प्याला काय काय टाकता ते टाकायचं आहे. मी यामध्ये थोडासा कट केलेला कांदा टाकलेला आहे, थोडी हिरवी मिरची, थोडासा टोमॅटो आणि थोडं आलं किसून घेतलेलं आहे, ते आलं मी यावर टाकलेलं आहे. कोथिंबीरही टाकू शकता, माझ्याकडे कोथिंबीर नसल्याने मी टाकलेली नाही आहे. त्यानंतर आपण हे सर्व असं चमच्याच्या सहाय्याने दाबून घेऊ, म्हणजे पूर्ण आतमध्ये जाईल ते. आपला एक उत्तप्पा तयार झालेला आहे. आता आपण दुसरी पद्धत बघूया. दुसऱ्या पद्धतीमध्ये मी काय केलेलं आहे, थोडंसं तेल टाकलं आहे, तवा चांगला गरम होऊन द्यायचा आहे आणि त्यानंतर जे आपलं इडलीचं बॅटर आहे ते एकदम नकळत थोडंसं टाकलेलं आहे मी. आपण चपात्या करताना जसं छोटी पोळी आधी भाजून घेतो तसं त्या पद्धतीने मी थोडंसं बॅटर टाकलं आहे पूर्ण तेलात. आणि मग हे आपण हा जो डोसा आहे छोटासा त्याने आपण सगळ्या तव्यावर फिरवून घेऊयात अशा पद्धतीने. त्याने काय होतं, पूर्ण तवा आपला कोटिंग होतो. हे बघा. आणि आता आपण हे काढून घेऊ. आपल्याला हे वापरायचं नाही आहे, खायची नाही आहे ही, आपण ती टाकून देणार आहोत. आता त्यानंतर मी एक्स्ट्रा तेल घेतलेलं नाही आहे डोसा करायला, जे आधी होतं तेच. आता त्यावर आपण पुन्हा एक चमचा बॅटर घेऊन असं साईडने पसरून घेऊयात. उत्तप्पा थोडासा जाडच असतो म्हणून मी थोडं बॅटर असं जाडसर ठेवलं आहे. त्यानंतर तुम्ही उत्तप्प्याला जे वापरता ते यामध्ये कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि आलं टाकून आपण चांगलं हाताने प्रेस करू मध्ये. हलक्या हाताने करायचे. आणि आपला जो उत्तप्पा आहे तो एकदम असा स्मूथली निघून जातो, तव्याला चिटकत नाही. जो तवा आहे माझा तो लोखंडी तवा आहे. तुम्ही म्हणाल नॉनस्टिक आहे, नॉनस्टिक नाही आहे, लोखंडी तवा आहे हा.
हे बघा किती हलक्या हाताने आपला म्हणजे अजिबात चिटकलेला नाही आहे हा उत्तप्पा. आणि आपण काढून घेऊयात. आता आपली तिसरी पद्धत आहे, ती मला सगळ्यात जास्त आवडते. तवा आपला गरम झाला आहे की त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे नकळत आणि पाणी टाकायचं आहे त्यावर, म्हणजे पाण्याचे शिंतोडे आपल्याला त्यावर उडवायचे आहेत. तेलाचा असा धूर निघाला पाहिजे. हे बघा. आणि आता आपण कपड्याच्या सहाय्याने हे पुसून घेऊयात. आता आपल्याला यावर तेल वगैरे काही टाकायचं नाही, विदाऊट ऑइल आपला हा डोसा तयार होणार आहे. हे बघा, सॉरी मी हा उत्तप्पाच केला आहे, डोसा नाही. हे बघा किती हलक्या हाताने निघून जातं, तेलाची अजिबात गरज नाही आहे. तुम्हाला वाटलं तर यावर तुम्ही थोडंसं तेल टाकू शकता, मी थोडंसं टाकलेलं आहे. त्यानंतर मी साधा डोसासुद्धा याच पद्धतीने केला आहे. तर आपलं जे डोस्याचं बॅटर आहे थोडंसं पातळ पाहिजे, तर त्यासाठी मी थोडं थोडं पाणी घातलेलं आहे यामध्ये आणि थोडं पातळ करून घेतलेलं आहे. आपला हाही उत्तप्पा तयार झालेला आहे. तर तेल न टाकता मी फक्त पाणी टाकलं आहे आणि सगळा तवा पुसून घेतलेला आहे. आपल्याला यावर तेल टाकायची गरज नाही आहे, आपला म्हणजे विदाऊट ऑइलच डोसा तयार होतो. जिथं जिथं वाटतंय तुम्हाला कमी बॅटर लागले तिथं तुम्ही तेल टाकू शकतात किंवा म्हणजे असं बॅटर लावून घ्यायचं. आणि डोसा करत असताना गॅस मोठा ठेवायचा आहे, म्हणजे आधी सुरुवातीला कमी ठेवायचा आहे, आपण बॅटर टाकून पसरवतो तेव्हा, आणि पूर्ण बॅटर पसरवल्यानंतर आपल्याला गॅस मोठा करायचा आहे. हे बघा तेल नाही आहे, अजिबात तेल नाही आहे, तरी आपला मस्त डोसा निघलेला आहे.
आणि क्रिस्पी पण झाला आहे. एक ट्रिक सांगते, जर तुम्हाला जास्त क्रिस्पी डोसा म्हणजे असा कुरकुरीत डोसा पाहिजे असेल तर कमी गॅसवर आपल्याला तो भाजायचा आहे आणि एकाच साईडने भाजायचा. दोन्ही साईडने जर भाजला तर तो सॉफ्ट होऊन जातो. आता मी साधा मसाला डोसा बनवलेला आहे, तर त्यासाठी एक उकडलेला बटाटा घेतला आहे. त्यामध्ये थोडीशी हळद, थोडासा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि थोडंसं हिंग घातलेलं आहे. हे बघा, आणि किंचितसं तेल टाकायचं आहे आणि हे चांगलं आपण मिक्स करून घेऊयात. त्यानंतर तव्यावर हे बघा, तेल अजिबात टाकलेलं नाही, आधी जो कोटिंग केलेला आहे तोच तवा आहे आपला. त्यानंतर आपण डोशाचं बॅटर टाकूयात आणि चांगलं पसरून घेऊया. तुम्हाला जितकं पातळ करायचं तितकं. आता यावर आपण जे मिक्स केलेला बटाटा आहे तो टाकू. मसाला डोसाच्या सुद्धा म्हणजे भरपूर पद्धती आहे, पण मी दोन डोसे बनवलेले आहेत दोन पद्धतीने. ही पहिली पद्धत आहे आणि दुसरी ही पद्धत मी तुम्हाला या पद्धतीनंतर सांगते. हे बघा, असं आपण सगळा डोसा पसरून घेऊयात. हे जे बॅटर आहे सगळं डोशावर परतून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये थोडासा कांदा, टोमॅटो पण घालून घेऊ. थोडंसं तेलही टाकू. हे बघा, अजिबात चिटकत नाही. याचा रोल करून घेऊ. हे मस्त असा कुरकुरीत आपला डोसा तयार झाला आहे, मसाला डोसा. आता मी पुन्हा अजून एक डोसा करायचा आहे. थोडंसं पुन्हा हे कोटिंग करून घेतलं आहे. थोडंसं पाणी टाकायचं, थोडंसं तेल आणि पुसून घ्यायचं. आता जी आपण बटाट्याची चटणी केलेली होती मिक्स, त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता बॅटर टाकू, चांगलं पसरून घेऊ, त्यावरती हा मसाला टाकू.
आता या मसाल्यामध्ये आपण टमाटो आणि कांदा टाकून पुन्हा हे चांगलं मिक्स करून घेऊ. जर सांबार केलेला असेल तर या बटाटे चटणीमध्ये पाणी न घालता तुम्ही सांबारचा थोडासा रसा टाकायचा आहे, चव आणखी छान येते. हे बघा काय मस्त दिसतंय. तुम्हाला वाटलं तर तुम्ही असाच रोल करू शकता. मी याला पलटून केलेला आहे, म्हणजे दोन्ही साईडने चांगला भाजून घेतलेला आहे. थोडा मोठा झाल्यास आणि तर असा उलटणे जाईना माझी, म्हणजे डोसा काढायला थोडासा प्रॉब्लेम येतोय. त्यामुळे तुम्ही काय करा, डोसा कधी बनवताना थोडासा छोटा बनवा. मी पूर्ण मोठा बनवलेला आहे, तवा खूप मोठा आहे. हे बघा मस्त असा कुरकुरीत झालेला आहे, लालसर खमंग आपला डोसा भाजलेला आहे. माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्या.